नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी बालभारती व्यवसाय इयत्ता दुसरी. आज आपण सोडवूयात हळूच या हो हळूच या ही कुसुमाग्रजांची सुंदर अशी कविता आणि त्यावर आधारित व्यवसायामधील प्रश्नोत्तरे आता आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला दिलेला आहे. एक म्हणजे ही कविता तालासुरात चालीवर म्हणा. आपण सगळ्यांनी ही कविता पाठ करायची आहे आणि सुंदर आवाजात म्हणायची आहे. वर्गकार्य एक, काय ते लिहा. बघा काय म्हटलंय. प्रश्न एक, दवबिंदूचे पडतात. दवबिंदूचे काय पडतात? दवबिंदूंचे पडती सडे. बरोबर आहे. मग दवबिंदूंचे पडतात सडे. मग इकडे आपण आन्सर लिहिणार सडे. नंबर दोन, फुले आनंदाने उधळतात. फुले आनंदाने काय उधळतात? कविता बोलूयात किंवा कवितेमध्ये पाहूयात. मग काय आहे? हसून डोलून देतो उधळून. बरोबर आहे, असं आहे. काय उधळतात ते? सुगंध. Very good. काय उधळतात? सुगंध. मग आपण इकडे लिहिणार सुगंध. ठीक आहे, चला लिहून घेऊयात. पुढे पाहूयात. कसे ते लिहा. फुलांकडे जावे. फुलांकडे कसे जावे? हळूच जावे. बरोबर. फुलांकडे कसे जावे? हळूच जावे, हळुवारपणे जावे. दुसरं आहे फुलांचे हृदय. फुलांचे हृदय कसे आहे? हृदय आमुची इवलीशी आहे ना, त्याच्यामध्येच उत्तर आहे. म्हणजे फुलांचे हृदय कसे आहे? इवलेशे. लिहूयात. ठीक आहे, पुढे पाहूयात. प्रश्न तीन, कोठे ते लिहा. फुले लपून बसतात ते ठिकाण. फुलांच्या लपण्याचे ठिकाण. मग आपल्या कवितेमध्येच दिलंय, पाहूयात काय दिलंय. कधी पानांच्या आड दडू. म्हणजेच फुले कुठे लपतात? पानांच्या आड. मग इकडे आपल्याला लिहावं लागेल पानांच्या आड. अगदी बरोबर. नंबर दुसरा, तऱ्हेतऱ्हेचे रंग. कुठे आहेत तऱ्हेतऱ्हेचे रंग? मग कवितेमधील ती ओळ आपण पाहूयात.
तऱ्हेतऱ्हेचे रंग किती अमुच्या या अंगावरती. बरोबर आहे. म्हणजे तऱ्हेतऱ्हेचे रंग कुठे आहेत? अंगावरती. पण कोणाच्या अंगावरती? फुलांच्या अंगावरती. मग लिहूयात फुलांच्या अंगावरती. चला लिहून घेऊयात. ठीक आहे, पुढे पाहूयात. नंबर चार, तर काय झाले असते? बघा काय म्हटले त्यांनी, वारा सुटला नसता तर. वाराच सुटला नसता तर काय झाले असते? मग आपल्या कवितेमध्ये एक ओळ आहे बघा, कधी वाऱ्याच्या झोताने डोलत बसतो गमतीने. जेव्हा वाऱ्याचा झोत येतो तेव्हा फुलं काय करतात? गमतीने डोलतात. पण वाराच सुटला नसता तर फुलांना गमतीने डोलता आलं असतं का? नाही. मग आपण लिहायचं, वारा सुटला नसता तर फुलांना गमतीने डोलता आले नसते. चला लिहूयात. ठीक आहे, उत्तर लिहिलं असेल तर पुढे जाऊयात. एका वाक्यात उत्तरे लिहा. ठीक आहे, प्रश्न पहिला आहे, इतरांना देण्यासाठी कोणती गोष्ट तुमच्या जवळ आहे? बघा, इतरांना तुम्ही काय देऊ शकता? सगळ्यात अगोदर लक्षात घ्या, फुलांनी काय दिलंय? फुलांनी सुगंध दिलाय, कारण तो त्यांचा आहे, त्यांच्या जवळ आहे. मग तुमच्या जवळ असं काय आहे की तुम्ही ते देऊ शकता? मुलं म्हणतील पैसे, खाऊ. नाही, हे नाही. तुमच्या जवळ असणारं, तुमचं असणारं. मग तुमचं काय आहे? तुम्ही इतरांना आनंद देऊ शकता, आहे की नाही? मग आपण आपल्याजवळ काय आहे? आनंद देण्याची वृत्ती आहे, मग आपण आनंद देऊ शकतो. ठीक आहे, मग इतरांना देण्यासाठी कोणती गोष्ट तुमच्याजवळ आहे? मग आपण लिहूया एका वाक्यात, मी आनंद देऊ शकतो. ठीक आहे, चला पुढे जाऊया. बघा पुढे दुसरा प्रश्न आहे, फुलाप्रमाणे आणखी कोणाचा सुगंध सगळीकडे पसरतो? जसं फुले सुगंध देतात तसं आणखी आपल्याला कोण कोण देतं सुगंध? अगदी बरोबर, आपण अगरबत्ती लावतो तिचाही सुगंध पसरतो, आपण अत्तर लावतो त्याचाही सुगंध पसरतो, आहे की नाही? अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्याला सुगंध देतात. मग आपल्याला ज्या हव्या आहेत, आपल्याला ज्या माहिती आहेत त्या आपण या ठिकाणी लिहूयात. ठीक आहे, ठीक आहे, लिहून घेऊया. फुलांप्रमाणे अत्तर, अगरबत्ती, पहिल्या पावसातील मातीचा सुगंध सगळीकडे पसरतो. तुम्हाला आणखी कुठले सुगंध आठवत असतील तर ते सुद्धा आपण लिहूयात. ठीक आहे, चला पुढे जाऊया. फुलाप्रमाणे आणखी कोणाचे मन निर्मळ व सुंदर असते? बघा, जसे फुलांचे मन निर्मळ व सुंदर असते तसं आणखी कुणाचं मन असतं का ज्याच्यामध्ये राग नसतो, ज्यांना राग येत नाही, जे चिडत नाहीत, नेहमी हसत असतात, असं कोण असतं? अगदी बरोबर, स्वतः तुम्ही. लहान मुलांचे मन सुद्धा निर्मळ आणि सुंदर असते. मग लिहूयात आपण उत्तर. ठीक आहे, उत्तर झालं असेल तर पुढे जाऊयात प्रश्न चौथ्याकडे. तुम्हाला कोणत्या फुलांचा रंग व वास आवडतो? किती छान, आपण अनेक फुलं पाहतो, त्यातील तुम्हाला आवडणारे फुलं, त्यांचा रंग आणि वास, त्या फुलांचे आपल्याला काय लिहायचे आहेत? नावं लिहायची आहेत. मग कोणकोणत्या फुलांना चांगला वास असतो, रंग असतो? एक म्हणजे आपण पहिल्यांदा रंग बघूयात. ठीक आहे, मग जास्वंदीच्या फुलाला पण चांगला रंग असतो, ठीक आहे, पण त्याला वास नसतो. मोगऱ्याच्या फुलाचा पण पांढरा शुभ्र रंग असतो, त्याला वासही खूप सुंदर असतो. सोनचाफा या फुलाला सुद्धा छान रंग असतो आणि वास सुद्धा असतो. गुलाब, व्हेरी गुड, छान सांगितलंस. गुलाब, गुलाबाला सुद्धा छान रंग असतात आणि आता तर वेगवेगळ्या रंगांची गुलाबाची फुलं आपल्याला पाहायला सुद्धा मिळतात, त्यांचाही वास छान असतो. मग आपण लिहूयात ही साऱ्या फुलांची नावं. चला लिहून घ्या. ठीक आहे, आन्सर झाला असेल तर आपण प्रश्न सहाव्याकडे जाऊया. प्रश्न सहावा काय बघा, काय ते सांगा व लिहा, कारणे द्या. मग आपण वाचूयात पहिला प्रश्न. फुले त्यांच्या जवळ बोलावतात, कारण का बोलावतात ते आपल्याला? का बोलावतात, काय देणार आहेत ते आपल्याला? अगदी बरोबर, ते काय म्हणतायत? हळूच या हो, हळूच या. पण कशासाठी या? काय म्हणतायत? सुगंध या तो सेवाया. सेवाया म्हणजे घ्यायला. काय घ्यायला या? सुगंध घ्यायला या. बरोबर, फुलं आपल्याला त्यांच्या जवळचा सुगंध घ्यायला बोलावतात. मग लिहूया, त्यांच्याजवळ सुगंध आहे, गंध आहे, छान छान रंग आहेत, आहे की नाही? ते सारं पाहायला आणि घ्यायला ते आपल्याला बोलावत आहेत. मग पुढील प्रश्न पाहूयात. आम्हाला भेटायला हळूच या असे फुले म्हणाली, कारण का बरं असे म्हणाले असतील फुलं की तुम्ही हळूच या?
अगदी बरोबर. फुलं कशी असतात? नाजूक. आपण जर पटापट गेलो तर कदाचित त्यांना इजा पोहोचू शकते, म्हणून ती म्हणतात तुम्ही हळूच या. का म्हणतात? कारण फुले नाजूक असतात. मग लिहूया. ठीक आहे. फुले कशी असतात? नाजूक असतात, त्यामुळे त्यांना आपण सांभाळलं पाहिजे. हं? पुढे जाऊया. नंबर तीन, फुले गमतीनं डोलतात. फुले गमतीनं डोलतात. का बरं डोलतात फुले गमतीने? काय होतं? कधी वाऱ्याच्या झोताने डोलत बसतो गमतीने. वाऱ्याचा झोत आला की फुले गमतीने डोलतात. का डोलतात? वाऱ्याच्या झोतामुळे. ठीक आहे, मग लिहूयात. चला पुढे जाऊयात. शोधा आणि लिहा. शेवटच्या अक्षरांचा उच्चार सारखा असणाऱ्या कवितेतील शब्दांच्या जोड्या लिहा. जसे वरती जगती. बघा शेवटचं अक्षर म्हणजे काय? वरतीमध्ये शेवटचं अक्षर आहे ती, आणि जगतीमध्ये सुद्धा शेवटचं अक्षर आहे ती. असे सारखी अक्षरं असणारे, शेवटी शब्दांच्या शेवटी सारखी अक्षरं असणारे आणि त्यांचा उच्चार सारखा वाटत असेल असे शब्द आपल्याला कवितेतून शोधायचे आहेत. अशा शब्दांना यमक शब्द असे म्हणतात. मग शोधूयात आपण. बघा कवितेमध्ये आपण पाहूयात कोणते कोणते शब्द सारखे वाटतात. बघा पहिलाच तर इथे आहे पडे सडे. अगदी बरोबर, पडे आणि सडे दोघांचे उच्चार सारखे वाटतात. वरती जगती पण ते त्या ठिकाणी दिलेलं आहे, त्यामुळे आपण ते पुन्हा लिहिणार नाही आहोत. इवलीशी मधिराशी, इवलीशी मधिराशी, शी आणि शी दोन्ही या ठिकाणी सारखे अक्षर आलेले आहेत. डोलून उधळून, डोलून उधळून हे सुद्धा सारखे वाटतात. सेवाया हळूच या, बरोबर. पुढे दडू रडू, बघा सारखे अक्षर आहेत आणि शब्दांचं उच्चार सुद्धा सारखा आहे. झोताने गमतीने, किती अंगावरती, सुंदर अंतर. बघा एवढे शब्द आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहेत. चला आपण ते लिहून घेऊयात. ठीक आहे, लिहून झालं असेल तर पुढे जाऊयात. पुढील शब्दांचे कवितेतील समानार्थी शब्द शोधून लिहा. समानार्थ आपल्याला जे शब्द दिलेले आहेत त्याच्यासारखाच अर्थ असणार आहे. मग पहिला आहे बघा लहान. काय शब्द आलेला आहे? लहान. मग आपल्या कवितेमध्ये एक शब्द आलाय बघा, हृदये अपची इवलीशी. इवलीशी, इवलीशी म्हणजे लहान आहे की नाही. मग लहान या शब्दाला इथे काय लिहावं लागेल? इवले. ठीक आहे, लहान इवले. पुढे आहे दुसरा शब्द खोटे खोटे. मग खोटे खोटे या ठिकाणी कुठला शब्द आपल्या कवितेमध्ये आलेला आहे? आहे शोधूयात आपण. एक शब्द या ठिकाणी आहे तो म्हणजे कधी आणू लटकेच रडू. लटकेच रडू म्हणजे खोटे खोटे रडू. मग खोटे खोटेला काय शब्द लिहावा लागेल आपल्याला? लटके. काय लिहावं लागेल? लटके. पुढे बघा, सुवास. सुवास म्हणजे चांगला वास, आणि याला कोणता शब्द आलेला आहे? सुगंध. अगदी बरोबर. मग तो आपण इकडे लिहूयात. पुढे आहे मन. मन या शब्दाला कोणता आलेला आहे? निर्मल सुंदर अमुचे अंतर. आमचे अंतर म्हणजे आमचे मन सुंदर आहे. मग मन या शब्दाला कोणता समानार्थी शब्द आलेला आहे? अंतर. अगदी बरोबर. पुढे पाचवा शब्द दिलेला आहे प्रभात. प्रभात म्हणजे सकाळ. मग आपल्या कवितेमध्ये सकाळ हा शब्द आलेलाच आहे. गोड सकाळी ऊन पडे, बरोबर आहे. मग इथे आपण लिहिणार सकाळ. पुढे आहे वात. वात म्हणजे वारा. वात म्हणजे वारा. मग आपल्या कवितेमध्ये वात हा शब्दही आलेला, वारा हा शब्दही आलेला आहे, आहे की नाही? कधी वाऱ्याच्या झोताने. मग इथे आपण वात या शब्दाला समानार्थी शब्द लिहिणार वारा. पुढे आहे सुरेख. सुरेख म्हणजे सुंदर. ठीक आहे. पुढे आहे शरीर. शरीर म्हणजे आपले शरीर. हा, मग शरीर या शब्दाला कोणता आलाय दुसरा समानार्थी शब्द? तऱ्हे तऱ्हेचे रंग किती अमुच्या या अंगावरती. अगदी बरोबर. अंगावरती म्हणजे शरीरावरती, म्हणजे शरीर या शब्दाला समानार्थी शब्द आलेला आहे अंग. मग तो आपण इकडे लिहूयात. चला शब्द लिहून घेऊयात. ठीक आहे, शब्द लिहून झाले असतील तर पुढे जाऊयात. पुढील शब्द असेच लिहा, जसे दिलेले आहेत तसेच पाहून आपल्याला ते लिहायचे आहेत. लिहिताना नक्की वाचा. पहिला शब्द आहे दवबिंदू, दुसरा शब्द आहे सुगंध, तिसरा शब्द आहे आम्हाला आणि चौथा शब्द आहे निर्मळ. हे शब्द जसे दिलेले आहेत तसे या ठिकाणी या लाईनवर काय करायचे, लिहायचे आहेत. चला लिहूया.